दुख आणि त्रास संपतच नसेल तर करा हे लवंग आणि कापूरचे सोपे उपाय. लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल, जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल, तसेच कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे शांत होतील. आता प्रश्न असा आहे की हा उपाय करण्याची पद्धत काय आहे, याचा काय फायदा होणार? चला तर मग आपण जाणून घेऊया. उपाय नंबर एक, घरात सुखसमृद्धी राहील. घरात सुखसमृद्धीसाठी पाच लवंगा, तीन कापूर आणि तीन मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळा. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यामध्ये फिरवा. पूर्णपणे जळल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ती राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. उपाय नंबर दोन, आर्थिक संकट दूर होईल. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंगा लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी सुनिश्चित होईल. उपाय नंबर तीन, शत्रूंचा पराभव होईल. लवंग आणि कापूरचा उपाय केल्यास शत्रू तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाहीत. अशा स्थितीत जर तुम्हालाही तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणचा पाठ करा. यासोबतच पाच लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानजींची पूजा करा. यानंतर त्यांचे भस्म तिलक म्हणून कपाळावर लावावी. असे केल्याने शत्रूपासून लवकर मुक्ती मिळते. उपाय नंबर चार, घरगुती त्रास दूर होतील. लवंग कापूरचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे. यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते.
उपाय नंबर पाच, करिअरमध्ये प्रगती होईल. जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर सोबत सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीत प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा आणि प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. उपाय नंबर सहा, अडथळे दूर करण्यासाठी. जर एखाद्या महत्त्वाच्या कामात यश मिळवायचे असेल तर एका लिंबावर चार लवंगा टोचून ओम श्री हनुमते नमः मंत्राचा एकवीस वेळा जप करा. तो लिंबू आपल्याजवळ ठेवा. हनुमानाच्या कृपेने काम यशस्वी पार पडेल. उपाय नंबर सात, आरतीमध्ये लवंग. सकाळी पूजेनंतर आरती करताना दिव्यात दोन लवंगा घालून आरती करा. आपलं प्रत्येक काम सुरळीत पार पडेल. उपाय नंबर आठ, इच्छाविरुद्ध काम करावं लागत असल्यास. कित्येकदा मनापासून इच्छा नसली तर बंधन म्हणून काम करावं लागतं. जर असे असेल तर कापूर आणि एक फूल असलेली लवंग बरोबर जाळून दोन तीन दिवस हा उपाय करा. याने काम मनासारखे होईल. उपाय नंबर नऊ, कार्यसिद्धीसाठी. अडथळे येत असलेले काम पूर्ण करण्यासाठी हा उपाय उत्तम आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी उजव्या सोंडेच्या गणपतीचा फोटो घरात किंवा दुकानात लावावा. याची आराधना करून त्याच्यापुढे लवंग आणि सुपारी ठेवावी आणि कामासाठी बाहेर जाताना एक लवंग आणि एक सुपारी बरोबर न्या. नंतर लवंग चोखून सुपारी पुन्हा जागेवर ठेवून द्यावी आणि जाताना म्हणावे, जय गणेश कापा क्लेश. उपाय नंबर दहा, धनलाभासाठी. दिव्यात तेलाची वात लावून त्यात लवंग घालून हनुमानाची आरती करावी. उपाय नंबर अकरा, सात वेळा बजरंग बाण पाठ करून हनुमानाला लाडवांचा नैवेद्य दाखवा. पूजास्थळावर पाच लवंगा कापुरासोबत जाळा. तो अंगारा कपाळावर लावून बाहेर पडा. या उपायाने सर्व शत्रू परास्त होतील.
उपाय नंबर बारा, राहू केतूचा वाईट प्रभाव लवंगाच्या मदतीने कमी किंवा दूर करता येतो. जर तुमच्या कुंडलीत राहू केतूचा दोष असेल तर दर शनिवारी तुम्ही लवंगाचे दान करा. याशिवाय शिवलिंगावर लवंगही अर्पण करू शकता. तुम्ही असे सतत चाळीस दिवस केले तर तुमच्या जीवनातील सर्व वाईट प्रभाव नाहीसे होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. उपाय नंबर तेरा, जर तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर लक्षात ठेवा, घरातून बाहेर पडताना दोन लवंगा तोंडात ठेवा आणि कामाच्या ठिकाणी पोहोचल्यावर तोंडातून काही लवंगाचे तुकडे फेकून द्या. तुमच्या कार्यात यश मिळावे यासाठी तुमच्या देवाचे नामस्मरण करून प्रार्थना करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू शकते. उपाय नंबर चौदा, खूप मेहनत करूनही तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसेल किंवा केलेल्या कामात यश मिळत नसेल तर मंगळवारी हनुमानाच्या मूर्तीसमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. या दिव्यात दोन लवंगा टाका आणि त्यानंतर हनुमान चालीसा वाचून आरती करा. असे एकवीस मंगळवार सतत केल्याने तुम्हाला मेहनतीचे फळ नक्की मिळेल. उपाय नंबर पंधरा, घरामध्ये आर्थिक संकट असल्यास लक्ष्मी देवीला पूजेत गुलाबाच्या फुलासह दोन लवंगा अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि घरात पैसा येतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये Shree Swami samartha लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.